नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांना सादर सविनय अभिवादन. आपण डॉक्टर वि रा आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथाचे अभिवाचन करत आहोत आणि कठोपनिषदाच्या अध्याय एक मधल्या दुसऱ्या वल्लीकडे आज आपण चाललो आहोत. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. श्रेयस व प्रेयस मार्ग. अन्यत् श्रेयो अन्यत् उतैव प्रेयः ते उभे नानार्थे पुरुष सीनीतः तयो श्रेयः आददानस्य साधु भवति हीयते अर्थाद्य उप्रेयो वृणीते. अशी पहिली ऋचा आहे. अर्थ असा आहे, श्रेयस म्हणजे हितकारक, वेगळे असते आणि प्रेयस म्हणजे प्रियकर, निरनिराळे आहेत. पुरुषाला हे दोघेही जाळ्यात पकडतात, पण जे पुरुष श्रेयस स्वीकारतात त्यांचे कल्याण होते, परंतु जे प्रेयस स्वीकारतात त्यांचे नुकसान होते. रुग्ण औषध कडू असते म्हणून अप्रिय वाटून ते घेत नाही, त्याला न घेण्याचा आनंद मिळतो, पण त्याचबरोबर ते औषध घेणे योग्य श्रेयस्कर असल्याने न घेण्याने त्याचा रोग बळावतो व ते बऱ्याच काळपर्यंत दुःखकारक होते. कोर्टात न जाता आपल्या केसचे काय व्हायचे ते होईल म्हणून जेवले की घरी झोपणारे वकील मी पाहिले आहेत. हुशार आहेत. त्यांना झोपेतून उठवून कोर्टात नेणे अशिलाला भाग पडते. अशाने अशील तुटतात, नवे येत नाहीत व कमालीचे आर्थिक नुकसान होते. प्रॅक्टिस बसते किंवा झोपते. झोपणे हे प्रेयस होय, पण श्रेयस नव्हे. परीक्षा जवळ आली की विद्यार्थ्याला अधिक वेळ अभ्यासात घालवावा लागतो, त्रास होतो. विद्यार्थिनो कुतः सुखः. पण आळसात खेळात हे दिवस घालवले तर नापास होऊन वर्ष फुकट जाते. आळसात खेळणे हे प्रिय खरे, पण श्रेयस्कर नव्हे. सुखार्थिनो कुतो विद्या. डोळे बिघडे तो टीव्ही पाहणे बरे वाटते, पण योग्य नव्हे. पुन्हा टीव्हीच काय, काहीच पाहता येणार नाही. तर प्रिय वाटले म्हणून करू नये. श्रेयस्कर असेल तरच करावे. भगवान यमधर्मराज नचिकेताच्या दृढ निश्चयावर प्रसन्न होऊन जीवनाचे सुयोग्य असे तत्वज्ञान सांगत आहेत. मानवाने आपल्या बुद्धीने प्रेयस व श्रेयस यातील मार्ग विवेकाने निवडला पाहिजे.
कल्याणाचा मार्ग श्रेयस हाच होय. श्रेयश्च प्रेयश्च मनुष्यमेतः तौ संपरीत्य विविनक्ति धीरः श्रेयो हि धीरोऽभिप्रेयसो वृणीते प्रेयो मंदो योगक्षेमाद् वृणीते. या ऋचा मंत्राचा अर्थ असा, श्रेयस का प्रेयस असे दोन्ही विचार समोर येतात त्यावेळी शहाणा मनुष्य परीक्षण करून पृथक्करण करतो. बुद्धिमान प्रेयसापेक्षा श्रेयसाला स्वीकारतो. बुद्धिमंद मात्र प्रेयसाचा मार्ग धरतात. श्रेयस्कर की प्रियकर कोणते निवडावे असा संभ्रम मोठ्या माणसांनाही पडतो. छत्रपती शिवाजी राजे यांचे समोर असाच प्रश्न पडला. थोडी ताबेदारी पत्करली तर कुठल्याही शहाकडे त्यांना नोकरी मिळाली असती व वाटेल तेवढ्या संपत्तीचे अधिकारी ते झाले असते. पण ती गुलामगिरीच. त्यांनी हा मार्ग न स्वीकारता अत्यंत खडतर पण श्रेयस्कर मार्ग स्वीकारून हिकमतीने, हिमतीने स्वतःचे राज्य स्थापन केले. स्वधर्म राखला, स्वराज्य केले, स्वतःची नाणी पाडली, शिवशक सुरू झाले, किल्ले जिंकले, बांधले, जलदुर्ग बांधले, जहाजे बांधली, जहाजातून कर्नाटक स्वारी केली, शाह्या लुटून फस्त केल्या, पोर्तुगीज, इंग्रज, वलंदेज यांना पुरी दहशत निर्माण केली, राज्य सुखी व सुरक्षित केले. हा श्रमसाहसाचा पण श्रेयस्कर मार्ग होय. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर इंग्लंडला गेले, बॅरिस्टर झाले, पण त्यांनीही प्रिय मार्ग न चोखाळता देशप्रेमाचा, प्रबोधनाचा मार्ग आचरला. त्यांना दोन जन्मठेपींची सजा झाली, त्यातून ते सुटले. अंदमानचे काळे पाणी त्यांनी सहन केले आणि त्यातूनही सजीव परतले. देश स्वतंत्र झाला. त्यांना एका इंग्रज अधिकाऱ्याने विचारले होते, हे बंगले मोठमोठ्या अधिकाऱ्यांचे आहेत, मनात आणाल तर आपण यापैकी एखाद्या बंगल्याचे धनी व्हाल. तो अधिकारी आदराने बोलत होता. स्वातंत्र्यवीर म्हणाले की घेतले व्रत नहे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने. आम्ही जायचा मार्ग निवडला आहे तो व्रताचा आहे. देशाच्या स्वातंत्र्यापुढे आम्हाला सारे तुच्छ आहे. केवढा विवेक! दोन सूर्याजी, सूर्याजी पिसाळ व सूर्याजी मालुसरे हे दोन सूर्याजी, पण एकाने प्रेयस निवडले. शाहूराजे आणि त्यांच्या मातोश्री यांना रायगड ताब्यात देऊन शत्रुपक्षाच्या औरंगजेबाच्या ताब्यात दिले. रायगडवर फितुरी झाली. राजाची राजधानी औरंगजेबाने लुटली.
सूर्याजी पिसाळास धनदौलत मिळाली, पण फितूर हा त्यांच्या नावावर शिक्का पडला तो कायमचाच. सूर्याजी मालुसरे यांनी आपले बंधू तानाजींना वीरगती प्राप्त झाल्यावर आपल्या सैनिकांची पळापळ सावरून मागले दोर कापून शिवरायांचा आवडता कोंढाणा गड घेतला. मराठ्यांना फिरून चेतना मिळाली. पराक्रमाची शर्थ करून तो किल्ला घेतला. राजे म्हणाले, गड आला पण सिंह गेला. असा सूर्य पराक्रम या सूर्याजीने केला. याने श्रेयस्कर मार्ग अंगीकारला. यातच त्याची खरी चतुरता, बुद्धी, राष्ट्रप्रेमही दिसते. हा सूर्य पराक्रमी सूर्याजी असा लक्षात राहील व याचा मार्ग शोधण्याचा विवेकही. वित्त शृंखला. सत्वं प्रियान प्रियरूपांश्च कामान अभिध्यायन् नचिकेतोऽत्यस्त्राक्षिः नैता शृङ्का वित्तमयीमवाप्तो यस्यामज्जन्ति बहवो मनुष्याः. हे नचिकेता, तू प्रिय वा प्रियाचे रूप धारण करणारे सर्व काम यांचा विचार केलास व तू त्यांचा त्यागही केलास की ज्यामुळे पुष्कळ माणसे अडकतात. त्या वित्तमयी शृंखला तू दूर केल्यास, ठेवल्यास. भगवान यमधर्मराज नचिकेतास म्हणतायत, हे नचिकेता, तू प्रिय मार्गाचा त्याग केलास, वित्तासंबंधी तू दीर्घ असा विचार केला आहेस. वित्त हे तर अशाश्वत होय, त्याशिवाय ते मिळवण्याचे मार्गही कुठे सरळ व सत्याचे असतात. प्रत्येक पैसा हाच मुळी असत्यावर आधारित असतो. जोपर्यंत तो पैसा गरजेपुरताच असतो तोवर त्याचे पापाचे फळ मिळत नाही. गरजेपेक्षा जास्त पैसा कमी श्रमाने जास्त खोटे करून समाजाला फसवून मिळवला जातो, अर्थात त्याला जय यश नाही हे खरे. तो पुन्हा मोजावा लागतो, पण तो पापाचाच होय. अशा वित्ताचा नचिकेत धनी झाला नाही. सहज मिळणारी, श्रमाशिवाय मिळणारी संपत्ती सुद्धा पापच. ही एक पापाची मालिका तयार होते. यालाच वित्त शृंखला म्हटले आहे. व याचा लोभ वा मोह तरी एवढी संपत्ती मिळाली की संपला असे कधी नसते. जास्त मोह, हाव, संपत्ती, पुन्हा मोह, हीच ती वित्त शृंखला होय. यात एकदा अडकला की तो संपलाच. बहुतेक माणसे यात अडकतात. नचिकेताने ही वित्त शृंखला दूर ठेवली, तिचा त्याग केला. हे श्रेयस्कर होय, प्रशंसनीय होय, म्हणून तो ज्ञानी झाला. भगवान यमधर्मराज संतोष पावले. यासाठी जीवनभर अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह हे तत्व शिकवले गेले. त्या महात्मा गांधींनी स्वतः जीवनभर तसे राहून त्यांचा आदर्श निर्माण केला.
साधी राहणी, उच्च विचारसरणी हे साधे तत्व आमचे समोर लहानपणी तरी महात्मा गांधींच्या आदर्शाने ठेवले होते. आश्रमात सारे काही तोलून असे. काम केल्याशिवाय जेवण नाही, प्रार्थना केल्याशिवाय सारे व्यर्थ. समष्टी करता साधेपणाने राहणे व शास्त्रीय विचारसरणी ठेवणे हे यमनियम आश्रमात पाहुण्यांना सुद्धा आदर्श होते. डाळ निवडणे, चरखा चालवणे, खादीच घालणे आज यातले काही उरले नाही. चांगले जास्त टिकत नाही, ते कुणाला नको असते. सतत श्रम त्यासाठी आवश्यक असतात व वाईट तर अशाश्वतच, ते टिकत नाही. फुकट मिळते, कमी श्रमात म्हणून हवे, पण त्यामुळे समाजाचा निश्चित ऱ्हास होतो. आता नोकरीचे वर्णन करताना निरनिराळ्या खात्यातल्या स्त्री मुली विशेषतः असे म्हणताना आढळतात, काम जवळजवळ नाही व पगार हा एवढा. असो, टीका संभव आहे, माझा हेतू नाही, आवरते घेतो. पण ऑफिसमध्ये पुस्तक वाचणे, लोकरीचा गुंडा वगैरे काम असणे वाईट असते, ते त्यासंबंधी गौरवाने बोलणे, फायलींचे ढीग साचतात, पुन्हा ते काढण्यासाठी ओव्हरटाईम. राष्ट्राचा कोण विचार करणार? समाजाचा घात यात होतो, याकडे कोण पाहणार? हे सारे प्रेयस होय. त्याचाच नचिकेताने त्याग केला, तो समाजाचा आदर्श होय. विद्या अविद्या. दूरमेते विपरीते विशूची अविद्याया च विद्येति ज्ञाता विद्याभीप्सिनन्नचिकेत संमन्ये नत्वा कामा बहवो लोलुपंत. भगवान यमधर्म नचिकेतास म्हणतात, ज्यांना अविद्या व विद्या म्हटले जाते त्या परस्पर दूर व विरुद्ध फळे देणाऱ्या आहेत. तू विद्येचीच कांक्षा धरणारा आहेस, कारण तुला खूप काम, गोष्टी मोह पाडू शकत नाहीत, हे आपण पाहिलेच. विद्या व अविद्या या दोन मार्गांनी ज्ञान प्राप्त होते. विद्या म्हणजे ब्रह्मज्ञान, आध्यात्मिक आत्म्यासंबंधी जीवन, मृत्यू, पारलौकिक विचारांचे, पुनर्जन्मांचे ज्ञान व तत्सम शाखांचे ज्ञान व शास्त्र होय. आणि अविद्या म्हणजे ही दिसणारी बाह्यसृष्टी, प्राणी, वनस्पती, मानव, तारे, खगोल, भूगोल, वाङ्मय, कला, शिल्प, नृत्य, नाट्यवादन, रंगकाम, न्यायमीमांसा, व्याकरण, युद्धशास्त्र, धनुर्वेद, आयुर्वेद, शल्यशालाक्य, रोगपरीक्षण, प्रसूती, बालरोग चिकित्सा, मंत्रशास्त्र, अस्त्रशास्त्रादी करून बाह्यांगावर भर देणारी शास्त्रे. यातही पूर्ण प्रगती व विकार सुरू होता. श्रेष्ठ ज्ञान ब्रह्मज्ञान खरे, पण अविद्येचे काही कमी मोल नाही. महर्षी कणादांनी सृष्टीचे सूक्ष्म निरीक्षण करून सृष्टीत एकंदर सहाच पदार्थ मूल पदार्थ म्हणून मानले. विशेषिका तन्मार्थभूतान षट पदार्थान, द्रव्य गुण कर्म सामान्य विशेष व समवाय त्यांची लक्षणे व व्याप्ती पूर्णतः भिन्न आहे. या पदार्थावर विचार करीत असता गौतम ऋषींना अभाव हा आणखी एक पदार्थ मानणे आवश्यक वाटले. हा सातवा पदार्थ झाला. या अभाव पदार्थाचे प्रकार, लक्षणे यावर विचार झाला. अशा प्रकारे हे न्यायशास्त्र पूर्ण झाले. याच विचाराचा नंतर टप्पा म्हणजे सांख्यशास्त्र, सांख्यदर्शन होय. यामध्ये पुरुष हे स्वतंत्र पंचवीसावे तत्व मानले गेले व अनेक विद्वानांनी या पंचवीस मतांचा पुरस्कार केला आहे. त्यात मनूही आहेच. त्यांना असे वाटत होते की सत्कार्यवाद वगैरे गोष्टींना त्याचा चांगला उपयोग होतो, यावरून ही विकासाची परिणती ईश्वर या कल्पनेस चांगलीच पोषक होईल आणि तो सुद्धा अचेतन नव्हे तर चेतन ईश्वर मानणे भाग पडले. या शाखेला सेश्वर सांख्यशास्त्र म्हणतात. याच कालात वेदमंत्र ऋषींच्या हृदयात स्फुरण पावत होते. त्यातून चार शास्त्रे निर्माण झाली. वेदमंत्र कसे वापरावेत, त्यांचे अर्थ कसे लावावेत, धर्म म्हणजे काय, यज्ञनिष्ठ धर्माचे फळ कोणते, या संबंधी जैमिनी ऋषींनी पूर्व मीमांसाशास्त्र रचले. यज्ञाने स्वर्गप्राप्ती कशी करून घेता येईल, अमृतता कशी मिळेल, हा परमपुरुषार्थ झाला. याचा अर्थ सर्व खलु इदम ब्रह्म या पदाला पोचणे हाच परमपुरुषार्थ असे वेदव्यासांनी वर्णिलेले उत्तर मीमांसाशास्त्र तयार झाले. मनाचा विलय अधिकाधिक कसा करता येईल याचा विचार उत्तर मीमांसाशास्त्रात सखोल झाला आहे. ये यथामाम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम असं गीता सांगते. हा ईश्वराचा न्याय होय. त्याप्रमाणे जशी भक्ती तसे त्यास ते ते अधिकार प्राप्त होतात. मनामध्ये सर्व इंद्रिये, बुद्धी यांचा विलय होतो. त्यावेळी आत्मा ब्रह्मस्वरूप होतो व अद्वैत भावना येते. तोवर द्वैत असते. जसे भक्त व ज्याची भक्ती केली जाते तो ईश्वर. आता पावे तो आपण विद्या व अविद्या यांचा थोडाफार विचार केला. नचिकेताने मात्र विद्येचाच मार्ग निवडला आहे. तो अविद्येच्या नश्वर मोहाला बळी पडला नाही. इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.